मी एक प्रश्न विचारतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलेली होती का नव्हती? होती ना? देवेंद्र फडणवीस सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती. दोन वेळा छत्रपती शिवाजी महाराज सुरत लुटायला गेले, पण गुजरातचं नाव काढलं की घाबरणारे सत्तेत महाराष्ट्रात बसलेले आहेत. गुजरातला घाबरून आता हे छत्रपती शिवाजी महाराज तिकडं फिरायला गेलेले हे सांगतायत का महाराष्ट्रामध्ये? छत्रपती शिवाजी महाराज हे सुरत लुटायला गेले, तिथून लुटलेला खजिना हा महाराष्ट्रातल्या किल्ले गडकोटांच्या संवर्धनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरला. सिंधुदुर्ग सारखा किल्ला देखील त्यातूनच त्यांनी उभा केला. महाराष्ट्राची ताकद वाढावी म्हणून मुंबई आज जशी आहे तशी सुरत ही त्यावेळी केंद्र होतं आर्थिक, त्या ठिकाणी जाऊन संपत्ती मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज गेले. पण आजचे राज्यकर्ते सांगतात सुरत लुटायला ते गेले नाही. इतिहास बदलण्याचं पाप कोणीतरी करतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचं कपट कारस्थान महाराष्ट्रात चाललंय आणि ते तुम्ही होऊन देऊ नका. आपण बाकीचं काही मान्य करू, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणतीही गोष्ट त्यांच्याबद्दलची खपवून घेतली जाणार नाही ही भूमिका घेऊन आपण समरजित घाटगेंच्या मागे ताकदीने उभा राहू.